Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
मधल्या काळात सरकार बदललेलं आहे.
हो.
बदललेल्या सरकारनं माशेलकरांचा अहवाल आहे तसा अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तो जी आर इश्यू केला.
हां. हां.
हिंदी भाषा पहिल्या इयत्तेपासून बारावी पर्यंत आणि शक्य झालं तर महाविद्यालयीन शिक्षणात सुद्धा सक्तीची करावी असा आदेश शिरोधार्य मानून त्यांनी तो जी आर काढला.
हं. जी आर काढ.
तो जी आर काढल्यानंतर जे वातावरण तप्त झालं आणि सगळीकडून अतिशय कडवा विरोध झाला आणि तो अपेक्षितच होता.
हं. हो. हो.
महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे हे नवीन राष्ट्रीय धोरण त्याची अंमलबजावणी करता येईल याची पाहणी करण्यासाठी डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, मा डॉक्टर माशेलकर हे मा महाराष्ट्रातले भारतातले एक महान संशोधक आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आणि त्यामध्ये अनेक तज्ज्ञ होते, अनेक व्हाईस चान्सलर, अनेक शिक्षण तज्ज्ञ त्यामध्ये होते. आणि या समितीने दोन हजार एकवीस साली आपला अहवाल दिला. दोन हजार एकवीस साली त्यांनी अहवाल दिला, त्याची कॉपी माझ्याकडे आहे.
एकवीस साली. हं.
त्या अहवालामध्ये मराठीतला अहवाल, हा तो अहवाल आहे,
हं.
तुम्हाला दाखवतो फक्त मी तो. हा तो अहवाल आहे जो माशेलकर समितीने दोन हजार एकवीस साली प्रसारित केला. त्याच्या पृष्ठ पंचेचाळीस वरती त्यांनी काय म्हटलेलं आहे हे वाचण्यासारखं आहे, कारण या सगळ्या प्रश्नाची सुरुवात तिथे होते.
अच्छा.
त्यांनी असं म्हटलेलं आहे पृष्ठ पंचेचाळीस, आणि मी मुद्दाम ते वाचून दाखवतोय कारण धसा मा होता कामा नये आहे तसं वाचून दाखवतोय. शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासूनच इंग्रजी आणि हिंदी या द्वितीय भाषा म्हणून शिकवल्या गेल्या पाहिजेत.
हं. हं.
त्याचवेळी इयत्ता पहिली ते इयत्ता बारावी पर्यंत किंवा समकक्ष स्तरांपर्यंत आणि जर आवश्यक असेल तर तीन ते चार वर्षांच्या महाविद्यालयीन शिक्षणात सुद्धा हिंदी आणि इंग्रजी या द्वितीय भाषा म्हणून शिकवल्या गे शिकवणे सक्तीचे करण्यात यावे.
हं. अच्छा.
म्हणजे एकीकडे तो अहवाल, एकीकडे तो अहवाल राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, दुसरीकडे महाराष्ट्रासाठी डॉक्टर माशेलकर समितीने लिहिलेला उत्कृष्ट अहवाल.
हं. हं.
परंतु या उत्कृष्ट अहवालामध्ये जिथे भाषेचा संबंध येतो तिथे थोडी गफलत झालेली आहे असं मला वाटतं.
कसं काय?
त्यांनी त्यांनी हिंदी सक्तीचं करावं पहिल्यापासून, पहिल्या इयत्तेपासून बारावी पर्यंत, हे त्यांनी स्पष्टपणे ठळक.
हं. नमूद केलं.
नमूद केलं.
पण तिथंच तिथंच गोंधळ झाला.
हा
म्हणजे ज्या वेळेला हे नमूद केलं गेलं त्यानंतर हा अहवाल ज्यावेळेला त्यांनी सरकारला सोपवला, सरकारनं त्याच्यावरती एक अभ्यासगट बसवला की हे वाचल्यानंतर, कारण की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्यांना कल्पना होती की काय होईल.
हा हम्म हो राईट
ते म्हणतायत की आम्ही अहवाल स्वीकारला पण आम्ही इम्प्लिमेंट केला नाही.
हम्म
आता आपण त्याच्या पुढे येऊयात, कारण की ते राजकारणाचा भाग आहे.
हो हो हो
आता मुद्दा असा आहे की म्हणून मी तुम्हाला विचारलं की आता तुम्ही याचा जो अभ्यास करणार आहात त्रिभाषा सूत्राचा, आता त्रिभाषा सूत्र एनईपी नुसार स्वीकारलेलं आहे, ठीक आहे.
हम्म
आता अभ्यासामध्ये तुम्ही नेमकं काय अभ्यास करणार आहात की पहिलीपासून शिकवायची की नाही, दुसरीपासून शिकवायची की नाही, तिसरीपासून शिकवायची की नाही?
तोच तोच मुद्दा आहे. पण इथे मध्ये एक संक्रमणामध्ये मध्ये एक गोष्ट राहून गेली की मधल्या काळात सरकार बदललेलं आहे.
हम्म हो
बदललेल्या सरकारनं माशेलकरांचा अहवाल आहे तसा अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तो जी आर इश्यू केला.
हा हा
हिंदी भाषा पहिल्या इयत्तेपासून बारावी पर्यंत आणि शक्य झालं तर महाविद्यालयीन शिक्षणात सुद्धा सक्तीची करावी असा आदेश शिरोधार्य मानून त्यांनी तो जी आर काढला.
हम्म जी आर काढला.
तो जी आर काढल्यानंतर जे वातावरण तप्त झालं आणि सगळीकडून अतिशय कडवा विरोध झाला आणि तो अपेक्षितच होता.
हम्म हो हो हम्म
आणि तो विरोध झाल्यानंतर त्यानंतर राज्य शासनानं तो अध्यादेश तो मागे घेतला, नवीन एक अध्यादेश जारी केला, त्यामध्ये किंचित बदल केला होता, वैकल्पिक हिंदी ठेवली होती, परंतु ते वीस विद्यार्थी असतील तरच ती लागू होईल वगैरे वगैरे.
हम्म
तोही कोणाला मान्य झाला नाही. त्याच्यावरही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आपल्या, आणि महाराष्ट्रातच नव्हे देशभरात, कारण हा हा इश्यू फक्त महाराष्ट्राचा नाही.
हो करेक्ट.
आणि म्हणून या समितीचं गठन करण्यात आलं.